देवळा तालुक्यातील खडकतळे येथे 2 दिवसांपासून हरवलेली पल्लवी समाधान पगार या तरुणीचा मृतदेह शनिवार दिनांक 9 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास तिच्या घराशेजारील विहिरीत तरंगताना आढळून आला. भावा बहिणीच्या प्रेमाचा आकर्षक अशा पवित्र रक्षाबंधनाच्या दिवशी घडलेल्या या हृदयद्रावक घटनेने या परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की खडकतळे या देवळा तालुका येथे गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी पल्लवी ही कोणालाही न सांगता घरातून बाहेर पडली होती. ती घरी परत न आल्याने कुटुंबीय व नातेवाईकांनी तिचा परिसरात शोध घेतला होता. तसेच देवळा पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली होती. सलग 2 दिवसांच्या शोधानंतर शनिवारी दुपारी 1 वाजता विहिरीत तिचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुंवर आदींनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पल्लवीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात येऊन देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तिच्या आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस विविध अंगांनी तपास करत आहेत. दरम्यान या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत असून पल्लवीच्या कुटुंबियांवर रक्षाबंधनाच्या दिवशीच या कुटुंबाची लेक हरपल्याचा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.